नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की आज आपण आहोत गव्हाच्या शेतामध्ये. तर हे बघा, हे शेतकरी मित्र जे आहेत बांधव आपले समाधान गोरे, सिरजापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर यांनी अशा पद्धतीनं नाही का गव्हाची लागवड किंवा पेरणी म्हणता येईल आपल्याला, तर अशा पद्धतीनं केलेली आहे, जी आपण याला जोडवळ पद्धत म्हणतो. आणि खूप उत्कृष्ट अशा जबरदस्त अशा पद्धतीनं यांनी याची पेरणी केलेली आहे, लागवड केलेली आहे. आणि याचे फायदे असे शेतकरी मित्रांनो, बघायचं झालं तर तुम्हाला एक दाखवतो मी. हे बघा, यांनी आता जवळपास हे दोन वळीतलं अंतर एक 4 ते 4.5, म्हणजे दोन्ही सरीतलं हे जे अंतर आहे ह्या सरीतलं आणि ह्या सरीतलं अंतर हे 1 फुटाचं आहे, 12 इंचाचं अंतर आहे समजा. आणि ह्या दोन्ही ओळीतलं जे अंतर आहे तर हे एक 3.5 ते 4 फुटाचं अंतर आहे, 4 फुटाचं हे अंतर आणि हे अंतर एक 4.5 फुटाचं आहे. याचा फायदा एक असा आहे की आपण बघू शकता की याच्यामध्ये आपल्याला मेहनत मशागत जी म्हणतो, तर याच्यात बघा त्यांनी वखरणी केलेली आहे. हे बघू शकता, जी डवरणी असेल वखरणी असेल. आणि याच्यामध्ये पण काय होतं माहिती का, एक छोटं जे डवरं कोळपं जे म्हणतो आपण, तर हे चालतंय. नंतर याच्यामध्ये ठिबकचे नळ्या वगैरे काढून हे याच्यामध्ये पण नाही का टाकून देतील. तर हे बघा, अशा पद्धतीने नाही का त्यांनी गव्हाची पेरणी या ठिकाणी आपल्याला केलेली जी आहे तर बघायला मिळताला खूपच छान आणि उत्कृष्ट आहे. याचा एक फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो की आपल्याला शेतीला जे जर आपण फ्लड पाण्यावरती जर केलं, पाट पाण्यानं जे म्हणतो, तर पाट पाण्यानं जर केलं तर आपल्याला उभं राहून पाणी भरावं लागतं. आणि याच्यामध्ये याचा फायदा एक आहे की आपल्याला उभं राहून पाणी भरायची आवश्यकता नाही. जे आपल्याला एक दिवसभर 1 एकर गहू भरायला जात असेल समजा, तर तो इथं फक्त 2 ते 3 घंटे जर पाणी सोडलं आपण एक 2-3 दिवसाच्या 4 दिवसाच्या अंतरानं, तरीसुद्धा नाही का इथे गव्हाला भागून जातं. आणि जागा पण इथं स्पेस छोट्या याच्यामध्ये, त्याच्यामुळं मेहनत होती, तणनाशक मारायचं टेन्शन नाही, तणनाशकाचा खर्च वाचतो, मेहनत आणि पर्यायी आपण घरी खाण्यासाठी चांगला उत्कृष्ट असं जे पौष्टिक आपण जे म्हणतो, तर पौष्टिक गहू आपण नाही का घरी तयार करू शकतो, कमी रासायनिक खत, कमी तणनाशकाचा. आणि त्याच्यामुळं परिणाम असा होतो की गावावरती जो आपण म्हणतो ज्याला जो शॉक बसायला पाहिजे, झटका बसतो तणनाशकाचा, तर तो बसत नाही. फुटवे चांगले राहत्या, फुटवे चांगले असल्यामुळे ओंब्याची संख्या भरपूर राहते आणि ओंब्यांची संख्या भरपूर असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्याला दाणे भरपूर असते आणि आपल्याला ॲव्हरेज जे म्हणतो आपण, झडती जी म्हणतो त्याला, तर हे चांगले मिळते. तर जास्त काही नाही, यांनी एक 15 ते 20 गुंठेच या ठिकाणी गहू केलेला आहे घरच्या पुरता खाण्यासाठी आणि चांगलं उत्पन्न आहे. एक अर्धा एकरमध्ये सरासरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत नाही का अशा पद्धतीने जर आपण गव्हाचं पीक जर घेतलं तर आपल्याला 10 ते 12 क्विंटलपर्यंत नाही का याचं उत्पन्न निघतंय. कदाचित अजून जर चांगल्या पद्धतीने जर काळजी घेतली तर जास्त पण उत्पादन निघू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आमची माहिती तुम्हाला कशी वाटली? आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे गहू उत्पादक शेतकरी जे आहे तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.